होता तो म्हणजे अनेक आमचे <clears throat> शिक्षक आहेत. खरं म्हणजे राज्य सरकारने एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला, तो म्हणजे पवित्र पोर्टलचा, की दोन हजार बारा नंतर जे या महाराष्ट्रातले अनेक डी एड बी एड गुणवंत विद्यार्थी आहेत, परंतु परिस्थिती हालाकीची आहे, तो परिस्थितीमुळे कुठल्याही संस्था चालकाला पैसा देऊ शकत नाही, कुठल्याही शिक्षणाधिकाऱ्याला किंवा संचालकाला पैसे देऊ शकत नाही, म्हणून तो डी एड बी एड करून अनेक वर्षापासून तो घरी आहे. आपल्याला असेही लोक, असेही विद्यार्थी किंवा तरुण आपल्याला पाहायला मिळतात की त्यांनी दहा दहा वीस वीस लाख रुपये दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले एखाद्या शिक्षण संस्था चालकाला देऊन ठेवलेत, पण त्याचा अजूनही अप्रुव्हल नाही, त्याला अजूनही शालार्थ I D नाही, त्याला अजूनही पेमेंट नाही. असे अनेक बेरोजगार तरुण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून निश्चितपणे राज्य सरकारने दोन हजार बारा नंतर पवित्र पोर्टल चालू करून खऱ्या अर्थाने एक सत्सग विवेक बुद्धीने महाराष्ट्रातल्या या सगळ्या बेरोजगार तरुणांना पवित्र पोर्टलच्या माध्यमातून न्याय मिळेल अशा भावनेने ते पवित्र पोर्टल चालू केलं. त्याच्यामध्ये अनेक गोरगरीब तरुण जे कोणी विद्वान विद्यार्थी होते हे सगळेजण पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पासही झाले. परंतु त्याच्यातला कुठेतरी असा डिस्टन्स मला दिसत होता की जर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एखाद्या संस्थेवर जर एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखादा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या त्या शिक्षकाला जर त्या संस्थेवर रिक्त जागेत पाठवायचं असेल तर ते एकास दहा असा रेशो कदाचित राज्य सरकारचा होता. आणि त्या एकास दहा रेशो दिल्यामुळे मग आपण पुन्हा संस्था चालकाला अशी काही वाव ठेवली आहे का, किंवा त्या एका जागेसाठी दहा विद्यार्थी द्यायचे. पवित्र पोर्टलमधून सगळेच पास झाले, अर्थात तो विद्वान आहे, त्याच्यामध्ये ती विद्वत्ता आहे, म्हणूनच त्याला आपण पवित्र पोर्टलनी पास केलेलं आहे आणि म्हणूनच आपण त्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग असं असताना एकास दहा का आपण देतो, तर त्याच्यात त्या संस्था चालकाला बार्गेनिंग करण्याची पॉवर आपण दिलेली आहे का? कारण जर एक विद्यार्थी जर दिल आपण असं न करता जर डायरेक्ट एक जागा रिक्त आहे आणि एक विद्यार्थ्याला जर का आपण दिलं तर डायरेक्ट त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. पण असं न करता जर दहा विद्यार्थी दिले तर कोण जास्त देतं, पुन्हा लिलावाची परिस्थिती त्या तरुणांची किंवा त्या शिक्षकाचा लिलाव होण्याची भीती आपल्याला त्या ठिकाणी होती. आणि म्हणून हा विषय मी या राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब यांच्या समोर मांडला आणि त्यांनी देखील याला समर्पक असं उत्तर देऊन येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के या विषयावर निर्णय घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन मला दिलं.
जे जे कोणी या राज्यातले बेरोजगार पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पास झालेले विद्यार्थी आहेत, यांनी फोनमधून माझा एक प्रचंड प्रमाणामध्ये स्वागत केलं, मला धन्यवाद दिले. महाराष्ट्रातून अनेक कार्यकर्त्यांचे, तरुणांचे मला फोन आले. पण निश्चितपणे काही संस्था चालक माझ्यापासून दुरावले, दुखावले, पण मी त्या परिणामांची पर्वा करत नाही. खरा तो गरजू जो गोरगरीब तरुण या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आलेला आहे, त्याला शंभर टक्के न्याय मिळावा अशी रास्त अपेक्षा माझी होती आणि ती मला पूर्णत्वासकडे जाताना दिसते आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.